हॅलो गाईज, तर Shrutika handicraft या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही डोली म्हणजेच रुखवंताचे प्रकार आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. बघा, मी इथे दोन पुट्टे कट केलेले आहे साईडला लावायसाठी डोलीसाठी. तर हे पुट्टे रुंदीला नऊ सेंटीमीटर आहे आणि लांबीला अकरा सेंटीमीटर आहे. तर सेम दुसराही मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर समोरच्या साईडला लावण्यासाठी इथे मी पुट्टा कट केलेला आहे. तर याची रुंदी बारा सेंटीमीटर आहे आणि लांबी ही अकरा सेंटीमीटर आहे. तर हा आपला पुट्टा कट करून तयार झालेला आहे. याचप्रमाणे आपल्याला दुसराही पुट्टा तयार करून घ्यायचा आहे. बघा, इथे आपले दोन्हीही पुट्टे कट करून झालेले आहे. त्यानंतर मी इथे मार्करनी हा डोलीचा दरवाजा, समोरचा दरवाजा आखून घेतलेला आहे आणि हे साईडनी राऊंड शेप थोडंसं आखून घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून ते आपला दरवाजा दिसला पाहिजे. नंतर मी याला कट करून घेणार आहे. हे बघा, इथे समोरचा भाग आणि हा मागचा भाग दोन्ही कट करून झालेले आहे. पहा, मी इथे गन्नी सर्व चारही साईड व्यवस्थित असे चिपकून घेतलेले आहेत. बघा, इथे आपला कलर लावून झालेला आहे. हा बघा, मी आतमध्ये पण लावलेला आहे आणि बाहेरून पण लावलेला आहे. त्यानंतर मी इथे वरून असा हा पुठ्ठा लावून घेतलेला आहे. बघा, हा बघा. त्यानंतर मी इथे लेस लावून घेतलेली आहे आणि इथेही लेस लावून घेतलेली आहे. बघा, काही स्टोन वापरलेले आहे आणि इथे थोडी मणीची लेस वापरलेली आहे. बघा, इथे आपली डोली तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपली डोली तयार झालेली आहे. तर बघा, किती सुंदर अशी डोली तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.